आपल्याला सुंदर असा लाल भोपळा मिळाला आहे. व्यवस्थित सोलून तुकडे करून तो वाफवून घेणार आहे आणि नंतर मग तुम्हाला पुढचं साहित्य आणि कृती दाखवणार आहे. भोपळा आपण चांगला शिजवून घेतला आहे. आता हा असा आपण मॅश करणार आहोत. यामध्ये मी वाटीभर कणिक घेतली आहे, वाटीभरच हा गूळ घालणार आहे. बेताची वाटी गूळ. गूळ हा आवडीप्रमाणे घालायचा आहे. हा मी गोडाच्या पुऱ्या करणार आहे. तिखट पुऱ्याही या छान होतात. थालीपीठ होतो, तिखट पुऱ्या होतात, भोपळ्याचे खूप प्रकार होतात. बघा आता हा सगळा गूळ असा मी विरघळवून घेणार आहे. त्यामध्ये चवीसाठी गुळाचा जरी पदार्थ असला, गुळात मीठ असतं तरीसुद्धा चवीला मीठ हवं म्हणून एक थेंबभर मीठ घातलं आहे. आणि स्वादासाठी म्हणून चिमूटभर वेलची पावडर टाकणार आहे. एक चिमूट अगदी हळद. कुठचाही शुभ पदार्थ म्हटला की त्याच्यात आपण हळद टाकतो. तर हा सगळा गूळ मी छान मेल्ट करून घेते. हातानं कुस्करलं तरी चालतं, पण आधी हा मी असा करून घेते आणि मग पीठ मिसळताना हातानं ते मिसळणार आहे. एक चमचाभर त्याच्यात तूपही घालणार आहे. म्हणजे वाटीभर पीठ घेतलंय, जरा वाटलं तर आणखीन आपण वाढवू शकतो, पण एकदम घालायचं नाही, थोडं थोडं घालून असं आपण हे मळून घेणार आहोत. आपण रेग्युलर पुऱ्यांना कणिक भिजवतो अशी ही कणिक आपण भिजवणार आहोत. पण हे जे भोपळ्याचं पीठ घेतलंय, भोपळा गूळ घालून ते पीठ आता आपण चांगलं मळून घेऊया आणि त्याची आपण आता गोड पोळी करूया. पण पुऱ्याही बघितल्या, आता आपण पोळी बघूया. सुंदर खमंग अशी पोळी करूया आपण त्याच्यापासून. म्हणजे ज्यांना तेल खायचं नसतं मग त्या पुऱ्या खाण्यापेक्षा अशी जर आपण पोळी केली तर ती अधिक छान. सुंदर तुम्हाला आता मी पोळी लाटून दाखवते त्याची. पोळी म्हणा, पराठा म्हणा, काहीही म्हणा, आपण रेग्युलर पोळीसारखंच करणार आहोत. पीठ लावून घेणार आहे.
छान असं जरा तेल तूप लावून घ्यायचं. तेल हवं तेल, तूप हवं तूप छान लावून घ्यायचं. चांगले आपण नेहमी घडीची पोळी करतो अशीच केली तरी चालणार आहे. छान लाटून घेते आता मी. गुळाचं असल्यामुळे जरा लाटायला थोडं जड जातं आणि अति एकदम पातळही करायची नाही. जाड केली की ती खुसखुशीत आणि छान होते, त्याच्यामुळे थोडी जाडच ठेवायची. कलर बघा किती छान दिसतोय तो. फार मोठी नाही करणार आहे. आता यावर मी जरा तीळ आणि खसखस लावणार आहे, म्हणजे ते छान जरा खमंग लागते. आणि हवी तरी आपण तुपावरती भाजून काढू, म्हणजे आणखीनच खमंग. लहान मुलांना डब्यात द्यायला, नाश्त्याला सुंदर पर्याय आहे. दिसतंही छान, त्याच्यामुळे मुलं एकदम आवडीनं खातात. त्याच्यावर मी थोडंसं तीळ खसखस टाकणार आहे आणि एकदा लाटणं फिरवणार आहे. हे बघा किती सुंदर दिसेल ते. आता आपण छानपैकी परतून घेऊया. बघू शकता किती सुंदर फुगला आहे तो. तर आपण ह्याच्यावर मस्तपैकी तूप लावूया. आ हा हा आ कलरच बघा किती सुंदर आलाय तो. मुलांना का आवडणार नाही. असं हे तूप लावायचं आणि गरमागरम मुलांना द्यायचं. एकदम रेसिपी कलरफुल आणि सुंदर. हा हा भोपळ्याची पोळी एकदम खमंग खुसखुशीत किती सुंदर झाली आहे बघा. तर आपण ही दुसरी लाटूया. तेल तूप काही लावलं तरी चालेल. पुन्हा तीच कृती, पराठ्यासारखा अगदी आपण लच्छा पराठा करतो असाही करू शकतो, तसाही तुम्हाला दाखवते करून.
परत तूप लावूया. मुळात गोडाचा पदार्थ आहे म्हटल्यावर त्याला तूप छान लागतं. आणखीन वर काही खाताना हवं आहे असं पण नाही, गोड लोणचं बिणचं सुद्धा याच्याबरोबर छान लागतं. त्या पराठा करणार आहोत. तर हे आपण साधी पोळी लाटून घेतली आहे, थोडं त्याच्यावर खसखस वगैरे लावणार आहे खमंग होण्यासाठी म्हणून. किंचित कणिक भुरभुरवणार आहे. आणि आता हे असं आपण याला लच्चा पराठा म्हणतात, लच्चा पराठा खूप सुंदर. तो एकदम पातळ करायचा नसतो, जाडच करायचा असतो. हे असं करून घ्यायचं व्यवस्थित. नंतर हा चांगला असा ओढायचा. आता त्याची आपण गुंडाळी करायची.
कमी दाब देऊन आता हा लाटून घ्यायचा. ह्याच्यात मध्ये थोडा मसाला किंवा असं काही लाल लावलं म्हणजे कलरफुलही करता येतो आपल्याला. एकदम खुसखुशीत असा हा पराठा होतो. आपला पराठा झाला. आता आपण हा छानपैकी मऊ असा भाजून घेणार आहोत. असं लावून लच्चा पराठा करतो परत. हा हा पराठा एकदम असा खुसखुशीत होतो, दिसायला सुंदर आणि खुसखुशीत. हा बघा कसं हे हे जे इथून दिसतंय हे लेअर आहेत. आता तो असा हाताने कुस्करायचा असतो.
असा हा आपला सुंदर पराठा खाण्यासाठी तयार आहे, एकदम खुसखुशीत. हे बघा किती खुसखुशीत झाले ते पराठे. पराठे म्हणा, पोळी म्हणा, काहीही म्हणा, एकदम असं खुसखुशीत, अगदी म्हाताऱ्या माणसाला सुद्धा चावेल असं. तर हा आपला पराठा बघा, हे बघा कसे सुंदर लेअर सुटलेत ते, मस्त असं सगळा खुसखुशीत पराठा. हे बघा असा छान आपला खमंग खुसखुशीत किती लेअर सुटलेत बघा. असा छान पराठा आपला तयार आहे. याला लच्चा पराठा म्हणतात. तर हा मी व्हिडिओ कसा केला, ह्या पोळ्या मी कशा केल्या, हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. मुलांना डब्याला देण्यासाठी म्हणून उत्तम पर्याय आहे. अति तेलकट नाही, काही नाही, गोडही बेताचा आहे, त्याच्यामुळे मुलांना हा नक्की आवडेल. घरी नाश्त्याला सुद्धा हा चालेल, अगदी म्हाताऱ्या कोताऱ्यापासून कोणालाही चालणारा असा हा प्रकार आहे. नक्की करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.